PULGAON येथे वीर गोगाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. पुलगाव येथील तारफैल येथून पवित्र निशाण छडीची शोभायात्रा काढून त्याचे पूजन करून पुलगाव शहरात मार्गक्रमण करण्यात आले. दरवर्षी छडीचे विसर्जन वर्धा नदीवर करण्यात येत होते. मात्र यावर्षी समाज बांधवांनी आपसात निर्णय घेऊन इंदिरा मार्केट परिसर येथे विसर्जन केले. शोभायात्रा नगरपालिका प्रांगणात पोहोचल्यानंतर तेथे परंपरागत नगरपालिका प्रशासनाचे प्रशासकीय अधिकारी अमर बागरे व पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या हस्ते निशाण छडीची पूजा करण्यात आली. माजी नगराध्यक्ष शालवंती डबोडे, स्वच्छता निरीक्षक व आयोजन समितीचे मनोज खोडे, वाल्मिकी समाजाचे जामदार गणेश एदबन यांनी सर्व समाज बंधूंचे व शोभायात्रेचे स्वागत पुष्पवर्षा करून केले व निशाण छडीचे पूजन केले. यावेळी पुलगाव पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, माजी नगराध्यक्ष शाळवंती डबोडे, रमेश चंडाले, आनंद सांडे यांचे शाल श्रीफळने सत्कार गणेश खोडे व मुन्ना सारसर, रवी सारसर, ज्योती मनोज खोडे, गणेश भोयर यांच्याद्वारे करण्यात आले. शोभायात्रेमध्ये सर्वांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भारत गोयर, अमर सारासार, अनिल रानवे, सम्राट खैराल, विक्की संगत, हितेश खैराल, पंकज चावरे आदी समाज बांधव व महिला उपस्थित होत्या. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.